नमस्कार मंडळी, तुमचे पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये आणि आपल्या चॅनलवर स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Deepa's life. तर आज आपल्याला झाले 5 दिवस पूर्ण माहेरामध्ये आणि आपलं नुसतं फिरणं चालू आहे, इकडे जा तिकडे जा. आणि आज आपण परत चाललो आहे भवानी मंदिरावरती, जे की इथून दिसतंय, म्हणजे आपल्या गावातच आहे. तिथं आपल्याला जायचं आहे, वरती टेकडीवर आहे, इथून दिसतंय, तुम्हाला दिसत असेल. तर आपल्याला जायचं आहे इथं वरती. हे बघा, इथं मंदिरावरती वरती जायचं आहे. इथून पुलावरून रस्ता आहे, छोट्या पुलावरून, आणि नंतर आपल्याला असं क्रॉस करून पलीकडे जायचं आहे आणि नंतर तिथून मंदिरावरती. तर चला आता आपण जाऊया मंदिरावरती. वरती मंदिरावरून आमच्या गाव पूर्ण दिसतो, आमच्या गावाचा परिसर, जेवढं आमचं गाव आहे तेवढं तिथून पूर्ण दिसते. शेवटी आपण जे काल महादेव मंदिरावरती गेलो होतो ते पण दिसते आणि आमचं गाव किती मोठं आहे ते पण तुम्हाला कळेल. हे बघा, पावसामुळे पूर्ण सोयाबीन खराब झाली आहे.
हे बघायचं नाही, हे खायचं.
तुळस वरती टेरेसवर आणून ठेवली आहे, कारण खाली कुत्रे मांजरे बकऱ्या ठेवत नाही, पाडतात किंवा मग बकऱ्या खाऊन टाकतात, त्यामुळे तुळस इथं आणून ठेवली आहे. आणि इथं बघा छान कसं छान दिसते झाडं वगैरे. तर आम्ही निघालो आहे सर्वजण वरती जायला. तर हे आहेत माझे सर्व बहीण भाऊ. इथून जायचं आपल्याला वरती. डाडू. तर आता सगळेजण आपण पोचलो आहे वरती. आता आपण मंदिरात जाऊन पूजा वगैरे. तर हे आहे आमच्या गावचं भवानी मंदिर, कुलदैवत.
तर पूजा वगैरे करून झाली आहे आणि इथून भवानी मंदिरावरून हे बघा आमचं पूर्ण गाव दिसते आणि आमचं गाव हे खूप मोठं आहे. आणि इथून आपण काल गेलो होतो महादेव मंदिरावर, ते मंदिरसुद्धा इथून दिसते. हे बघा, इथं जे हा झेंडा दिसतोय ते आपण काल गेलो होतो ते मंदिर आहे. तर बघा, हे पूर्ण आमचं गाव आहे. तर पूर्ण असं आता पावसाळ्यामध्ये तर खूप छान दिसते, पूर्ण हिरवंगार. तर चला आता निघूया घराकडे, नंतर आपल्याला जायचं आहे नदी बघायला. तर चला आता आपण नदीमध्ये जाऊ. तर ही आहे आमच्या गावची नदी, जी की माझ्या घरासमोरच आहे. आणि इकडे बघा समोर माझी शंकू किती मस्ती करते आहे आणि खूप एन्जॉय करते पाण्यामध्ये. आल्या आल्या पाण्यामध्ये खेळायला लागले. बाळा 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 थांब. नदीमधून घरी आल्यावर माझ्या बहिणीने छान असा ढोकळा करण्यासाठी टाकला होता. ती खूप छान ढोकळा बनवते, त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत उद्याच नक्की शेअर करेल. नंतर संध्याकाळी मी शंकरपाळी आणि डाळीचे लाडू करायचे आहे, म्हणून त्यासाठी मी पुऱ्या तळून ठेवल्या. आता हे लाडू आपल्याला उद्या करायचे आहे. तर आता हे सर्व झाल्यानंतर थोडा चुलबुलसोबत टाईमपास करू. चुलबुलसोबत थोडा टाइमपास करणं चालू आहे. चुलबुल आले बाबू, इकडे बघ. तर चला आजचा दिवस तर संपला. तर हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. बाबू बाय बाय कर. Bye bye.